हाय हॅलो नमस्कार, सारिकाज रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर सर्वांची दिवाळीची आता तयारी झाली असेल, मुलांना सुट्ट्याही लागल्यात, जे गावी जाणार होते तेही गेले, पण आपले व्हिडिओ यायला थोडंसं लेट झालेलं आहे, पण काही हरकत नाही. आपली झटपट अशी रेसिपी दाखवूया आपण. बघा, बाहेरच्या सारखे 1 किलोचे मोतीचूरचे लाडू आपण फक्त अर्ध्या तासामध्ये कसे बनवायचे ते या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, नक्की बघा. वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. सगळ्यात पहिलं तर मी अर्धा किलो बेसन घेतलेला आहे आणि अर्धा किलो साखर घेतलेली आहे. वाटी प्रमाणात म्हणाल तर सेम प्रमाण साखरेचं घ्यायचं आहे, कारण मोतीचूरच्या लाडवाला एकसारखी जेवढं बेसन असेल तेवढीच साखर लागते. तर बघा, अर्धा किलो बेसनचे आपण लाडू बनवणार आहोत. वजनी प्रमाणात हे जवळपास 1.5 किलोचे लाडू तयार होतात. तर हे पाहू शकता, मी अर्धा किलो बेसन घेतलं, अर्धा किलो साखर घेतली. चला तर आता आपण हे जे आहे बेसन ते बघा मी वाटीने मोजलं होतं तर 2 वाट्या झालेलं होतं आणि त्याचबरोबर साखर मोजलेली आहे ती 1.5 वाटी झालेली आहे. तर सांगितलं होतं मी तुम्हाला सेम प्रमाण घ्यायचं, पण वाटीच्या प्रत्येकाच्या साईज वेगवेगळ्या असतात, त्यानुसार बेसन वेगळ्या मापात मोजलं जातं आणि साखर वेगळ्या मापात. तर बघा, सगळ्यात पहिलं तर मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मोठंवालं, त्याच्यामध्ये आपण जे बेसन पीठ घेतलेलं आहे अर्धा किलो ते टाकून घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक चिमूटभर मीठ आणि एक चिमूटभर सोडा टाकायचा आहे. बघा, सोडा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपल्याला आणखी टाकायचं आहे ते म्हणजे तेल 2 चम्मच टाकायचं आहे. आता ही माझ्या घरातली जी किटली असते त्याच्यामधली पळी आहे, तर 2 पळ्या मी तेल टाकले. पोहे खायच्या चम्मचनी तुम्ही 4 चम्मच तेल ह्याच्यामध्ये टाकायचंय. त्याचबरोबर ह्याला पाणी किती लागणार आहे तेही मी पुढं सांगणार आहे, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघा. चला तर आता आपण ह्याच्यात पाणी टाकून घेऊया. तर पाऊण वाटी मी पाणी टाकलेलं आहे. लास्टला तुम्हाला सांगणार आहे की ह्याला टोटल पाणी किती लागलेलं आहे, म्हणजेच तुमचं प्रमाण चुकणार नाही. तर आता हे पाणी टाकल्यानंतर एक 2 मिनिटं मिक्सरला फिरवून घ्यायचंय.
मिक्सरला फिरवल्यानंतर आपण सोडा टाकल्यामुळे बॅटर खूप छान होतं. त्याच्यासाठी ही छोटीशी ट्रिक आहे आपली मोतीचूर लाडू बनवण्याची. आणि ह्याच्यामुळे काय होतं, एकदम नाजूक अशी बुंदी पडते आपली. तुम्ही भले पायपिंगनेही पाडू शकता, या पद्धतीने ही बुंदी तयार होते. चला तर आता 2 मिनिटं फिरवून घेतलं तर मोतीचूर लाडू केशरी कलरमध्ये येतो. तर बघा मी थोडासा डार्क केशरी कलर ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि आता हे परत एकदा आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. चला तर आता कलर टाकला की ह्याच्यामध्ये एक 4 ते 5 चम्मच पाणी टाकायचे. वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर पाऊण वाटी पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचे. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, म्हणजेच पाण्याचं प्रमाण चुकत नाही आपलं. तर बघा किती छान असं बॅटर झालेलं आहे आणि हे जे आहे ते पूर्ण असे बबल्स आलेले आहेत आपल्या बॅटरवरती, त्याच्यामुळं बुंदी जी पाडतो ती खूप छान पडते. चला तर हे सर्व भांडी आहेत मिक्सरची, ती हाताने स्वच्छ पुसून घ्यायची आहेत किंवा तुम्ही स्पॅच्युला असेल तर स्पॅच्युलाने पुसून घ्या, एकदम स्वच्छ निघतात. तर बघा मी सर्व भांड, टोपण आणि भांडं पुसून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये पाणी ओतून मी धुवून ह्याच्यामध्ये पाणी ओतलेलं नाही, तर हाताच्या साह्याने ते पुसून घ्यायचं आहे आपल्याला. कारण जर तुम्ही पाणी घातलं आणि धुवून पाणी त्याच्यामध्ये टाकलं तर आपलं जे बॅटर आहे त्याचं प्रमाण चुकतं. चला तर घरातली एक वाटी घेतलेली आहे बघा, आम्ही ह्याला फुलपात्र म्हणतो, आता दुसऱ्या भागात काय म्हणतात ते नाही मला माहिती. तर एक फुलपात्र घेतले आणि पूर्ण असं हलवून घेतलेलं आहे. तुम्हाला दाखवते बॅटर कसा हवा आहे, जास्ती पातळही नाही आणि घट्टही नाही, या प्रमाणात बॅटर बनवून घ्यायचंय. तर हे बॅटर बनवण्यासाठी आपल्याला 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे. बघा ही अर्धा किलो साखर जी होती ती आपण घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचंय. साखर बुडेपर्यंत पाणी ओतून घ्यायचं आहे आपल्याला. वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर एक वाटी बरोबर पाणी ह्याच्यामध्ये मी घातलेलं आहे. आता आपण ह्या साखरेचा पाक तयार व्हायला ठेवून घेणार आहोत. पाक तयार होतोय तोपर्यंत एका साईडला आपली बुंदीही तयार होते. बघा मी बरोबर एक वाटी पाणी घेतलेलं आहे. चला तर आता ह्याचा आपण पाक तयार व्हायला ठेवूया आणि मस्त अशी मोतीचूरसाठी लहान लहान बुंदी पाडून घेऊया. एका साईडला मी तेल अगोदर गरम व्हायला ठेवलं होतं. आता आपलं तेलही छान असं गरम झालं असेल आणि पाकही तयार होतोय.
चला तर आपलं तेल तापलंय की नाही ते चेक करूया. बघा माझ्याकडे बुंदी पाडायचा झाऱ्या होता तो मी घेतलेला आहे. आणि जर तुमच्याकडे बुंदी पाडायचा झाऱ्या नसेल तर तुम्ही पायपिंग बॅग घ्या आणि त्याला सुईच्या साहाय्याने होल पाडायचे, म्हणजेच एकदम छान अशी नाजूक मोतीचूरची बुंदी पडते. बघा मी चेक करून घेतलंय सगळ्यात पहिलं तेल गरम झालंय की नाही. तुम्हाला दिसत असेल किती नाजूक बुंदी पडलेली आहे. पायपिंग बॅग जरी नसेल तर तेलाचं पॉकेट किंवा दुधाचं स्वच्छ धुतलेलं पॉकेट घ्यायचंय आणि त्याला सुईच्या साहाय्याने होल पाडून छान अशी बुंदी पाडून घ्यायची त्याच्यामध्ये बॅटर भरून. चला आपलं तेल तापलेलं आहे तर आता आपण बुंदी पाडून घेऊया. आता आपल्याला बुंदी पाडण्यासाठी ते झारे आपटायची किंवा डब्बा वगैरे असं काही साहित्य लागत नाही, एकदम झटपट अशी बुंदी तयार होते. बघा तुम्हाला टाकतानाच लक्षात येत असेल किती नाजूक साईजची बुंदी पडते. ठीक आहे, थोडीशी मोठी पडली तरी काही हरकत नाही. फर्स्ट टाइम जर तुम्ही बनवत असाल, थोडंफार चूक होते माणसाकडून, तर आपण काय करायचं त्याच्यासाठी ही पुढं स्ट्रिक्ट सांगितलेली आहे. तर बघा मस्त अशी बुंदी आपण टाकून घेतली. एक 5 मिनिटं बुंदी छान तेलावरती तळून घ्यायची आहे. आणि जर मोतीचूरची बुंदी नाजूक तुम्ही पाडत असाल, जसं की बॅगमध्ये सुईच्या साहाय्याने, तर तुम्ही एकदम लहान असा झाऱ्या घ्या ज्याचे होल लहान असतील आणि त्यातून तेल छान नितळल अशा प्रकारचा झाऱ्या घ्यायचा आहे. ताराचा झाऱ्या घेतला तर ती बुंदी खाली निसटून जाते. बघा किती छान अशी बुंदी तयार झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे बघा, मोतीचूरची बुंदी असो किंवा जाड बुंदी असो, बुंदी टाकताना कधीही गॅसची फ्लेम कमी करायची नाही, फुल गॅसवरतीच बुंदी टाकून घ्यायची आहे. बघा माझा हा जो झाऱ्या आहे तो एकदम लहान साईजमध्ये आहे, पाठीमागून जाळी आहे ह्याला, तर बरोबर बुंदी त्याच्यामध्ये अडकून येते. तर अशाच पद्धतीने मी सर्व पिठाची बुंदी पाडून घेणार आहे. जरी तुमच्याकडून जाड राहिली वगैरे तरी काही घाबरायचं नाही किंवा बिघडलंय म्हणून आपल्या पिठामध्ये पाणी वगैरे ओतत बसायचं नाही. तर बघा पुढं मी सांगते, जरी मोठी बुंदी पडली तर त्याला मोतीचूर सारखा शेप कसा द्यायचा बघा तुम्हाला दाखवते. हे जी आहे ती केवढी लहान अशी बुंदी पडलेली आहे. आणि बुंदी तळून झाली ना तर त्याच्यामध्ये जे लहान लहान कण राहतात ना ते पहिले काढून घ्यायचे, नाहीतर आपली सगळी बुंदी तयार होईपर्यंत ते तळसून काळे करपून जातात आणि आपल्या सगळ्या बुंदीला तशीच चव लागते. तर तसं न होण्यासाठी बघा झाऱ्याच्या साहाय्याने एकदम लहान पडलेली ही बुंदी जी आहे ती काढून घ्यायची. चला तर मी दुसरा घाणा टाकते, पण एक 2 मिनिटं थांबलेले आहे कारण परत तेल कडक व्हायला हवं, म्हणजेच कडक तापलेल्या तेलामध्ये बुंदी फास्ट तळली जाते आणि छान पण पडते.
थोडासा ताव येऊ द्यायचा आहे तेलाला आणखी. आता ताव आला की मी ह्याच्यामध्ये बघा टाकून घेते. नुसतं फुलपात्र जरी फिरवलं तरी मस्त अशी बुंदी बनते आपली. हे वरती जे तेल आलेलं आहे अशा पद्धतीने येऊ द्यायचंय, म्हणजेच की तेल आपलं एकदम कडक तापवून घ्यायचं आहे. चला तर मी सर्व बुंदी अशाच पद्धतीने तळून घेते. आपला पाक कुठपर्यंत आलाय ते आता पाहूया. चला तर सर्व बुंदी मी फास्ट व्हिडिओ करून तळून दाखवलेली आहे. बघा तुम्हाला बुंदी जी आहे ती एकदम नाजूक पडते आणि जरी जाड पडली तरी आपण ती फिरवून घ्यायची आहे मिक्सरमध्ये घालून, तर एकदम छान असा कलर आणि लाडू लागतात. तर बघा मी सर्व बुंदी अशीच तळून घेते. तोपर्यंत पाक आपला तयार झाला की नाही ती एकदा चेक करून घेऊया. बघा पाकही आपला तयार होत आलेला आहे, कारण थोड्या प्रमाणात पाक असतो ह्याचा. तर बघा एक तारी पाक करायचा आहे आपल्याला लाडूसाठी. तर पहा आपला पाक थोडासा आणखी कच्चा आहे. मी पाक तयार होऊ देते, तोपर्यंत आपण जी बुंदी केलेली आहे ती मिक्सरला फिरवून घेऊया. चला तर आपली सर्व बुंदी तळून झाली होती बघा इथं, आणि इतकी छान बुंदी दिसते तुम्ही बघू शकता. लास्टला थोडीशी मोठी वाटते, म्हणजे झाली होतीच. तर त्याच्यासाठी काय करायचं आणि नंतर बघा जे आपलं पीठ राहतं ते पुसून टाकल्यानंतर असे गोळे वगैरे त्याचे तयार झाले होते. तर ते गोळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घेणार आहे. आता तुम्ही जर पायपिंगच्या साहाय्याने टाकली ना होल पाडून तर अजिबात जाड बुंदी होत नाही. जेवढी आपल्याला नाजूक हवी आहे तेवढी पाडता येते. तर मी झाऱ्याच्या साहाय्याने पाडलेली ही बुंदी आहे. बघा मी मिक्सरला चांगली फिरवून घेते आणि ही बुंदी आपण वरची वरची जी आहे ती मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. म्हणजेच एकसारख्या आकारामध्ये आपले मोतीचूरचे लाडू तयार होतात. बघा किती छान असे एकदम एकदम बारीक झालेले आहे. मी अशाच पद्धतीने सर्व बुंदी मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. बघा वरच्या हाताने जेवढी मोठी वाटते तेवढीच बुंदी टाकून घेते आणि मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर मिक्सरला फिरवताना कमी जास्ती कमी जास्ती ह्या मोल्डवरती फिरवून घ्यायचंय, किंवा असं नाही करायचं की मिक्सरमध्ये टाकले तर चालू करून ठेवला तर त्याच्यामधून सगळं तेल बाहेर येईल. तर बंद चालू बंद चालू ह्या फ्लेममध्ये ती आपल्याला बारीक करून घ्यायची आहे बुंदी. चला तर माझी सर्व बुंदी आता बारीक करून होत आलेली आहे.
तर आपला पाक कसा झाला एकदा परत चेक करूया. चला तर आपला पाक चांगला उकळतोय. तर आता आपला पाक तयार झालाय की नाही ते चेक कसं करायचं तेही तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगते. बघा, एक डिश घ्यायची आहे. आपण पहिल्याही रव्याच्या लाडूमध्ये ही स्टेप दाखवलेली आहे, तरी पण एकदा दाखवते. बघा, आपण एका डिश घेतलेली आहे. डिशमध्ये आपण एक टिपका टाकून घेतलाय आणि ह्याची गोळी छान अशी तयार झालेली आहे. म्हणजेच की पाक टाकल्यानंतर तो पसरत नाही, याचा अर्थ आपला पाक एकदम छान तयार झालेला आहे. तरी पण तुम्ही 2 मिनिटं ठेवून घ्या आणि नंतर बघा चेक करा, तर एकदम घट्ट असा गोळा तयार होतोय. तर ह्या स्टेपला आता आपला पाक तयार झालाय. गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आणि आपण बारीक केलेली बुंदी जी आहे ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. हे पहा, मी सर्व बुंदी जी बारीक केली होती ती ह्या पातेल्यामध्ये टाकून घेते. पातेल्याचा अंदाज घ्यायचा आहे पाक ठेवताना, थोडंसं मोठ्या प्रमाणात पातेलं हवं आहे आपल्या बुंदीपेक्षा. आणि पाक जर तुम्हाला वाटत असेल तुमचा पाक जास्ती होतोय तर तुम्ही एका भांड्यामध्ये तो पाक साईडला काढून घ्या आणि नंतर वापरता येतो आपल्याला. पण एकदा जर जास्ती झाला तर तिथं काहीच करता येत नाही. तर महत्त्वाची टीप आहे, आपण केलेल्या पाकामध्ये मधून थोडासा पाक साईडला काढून घ्या. आणि जर मी सांगितलेल्या प्रमाणात केलं तर गरज पडत नाही, पण थोडंफार इकडं इकडं होतं तर तुम्हाला अंदाज वाटत असेल पाक जास्ती होतोय तर तुम्ही ते साईडला काढून घ्या थोडासा पाक आणि नंतर लागला तर वरून ॲड करू शकता तुम्ही. बघा, आता बुंदी टाकली आणि मी सर्व पाकामध्ये मिक्स करून घेते. आता थोडासा इथं कलर लाईट दिसतोय, लाडू बांधल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की याचा कलर कसा झालेला आहे. कारण माझ्या घरामध्ये एवढा सकाळी व्हिडिओ बनवत होती तर एवढा उजेड येत होता की मी काय करते ते सगळं उजेडामध्ये दिसत नव्हतं आणि कलर पण थोडासा वेगळा दिसतोय. तर बघा, मी बुंदी त्याच्यात टाकल्यानंतर एक चम्मच मी मस्त अशी विलायची पूड टाकलेली आहे, ती टाकायची आहे म्हणजेच टेस्ट खूप छान येते. आणि जर तुम्हाला आवडत नसेल नाही टाकली तरीही चालेल. आणि बघा, परत एकदा मी सर्व मिक्स करून घेते. तर पाकाचं प्रमाण जे आहे ते तुम्हाला इथं लक्षात येत असेल, मी टाकलेलं पाकाचं प्रमाण योग्य आहे म्हणून मी काढून घेतला नव्हता पाक. बघा, थोडीशी रसरशीत आहे, तर ही अशी रसरशीत जरी असेल ना तरी आपण एक 15 ते 20 मिनिट याला झाकून ठेवणार आहोत. त्या स्टेपला ही घट्ट होती, पण अजून आपण 1-2 मिनिटं गॅसवरतीच ठेवून घेणार आहोत. हे बघा, मोतीचूरचे लाडू म्हटल्यावर त्याच्यामध्ये मगजबी तर आली, तर मी मगजबी टाकलेली आहे. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तुम्ही टाका, नाही टाकली तरीही चालेल. तुम्ही जर ड्रायफ्रूट्समध्ये काजू बदाम टाकणार असाल तर छोटेसे काप करा, तळा आणि ह्याच्यामध्ये टाका. बघा, खूप छान टेस्ट देते त्याची. तर मी मगजबी टाकल्यानंतर सर्व एकत्र करून घेतलेलं आहे.
आणि आता आपल्याला ह्याला तुपाचा फ्लेवर येण्यासाठी ना 2 चम्मच तूप ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय. ज्याच्या त्याच्या आवडीनुसार टाकायचंय, 2-3, पण असं नाहीये की तुम्हाला टाकायला सांगितलं म्हणजे तुम्ही 4-5 चम्मच टाकाल, तर नाही. पोहे खायचे छोटे 2 चम्मच जास्ती होतात ह्याच्यासाठी. जर तुमचं प्रमाण जास्ती झालं तर लाडू बांधताना ते सर्व हातामध्ये तूप खाली गळलं जातं, तर एवढं तूप टाकायचं नाही. 2 ते 3 चम्मच ह्याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचंय. चला, मी थोडासा गॅसची फ्लेम फास्ट केलेली आहे आणि याच्यातला पाक जो आहे तो मी आटवून घेते. 2 चम्मच तूप टाकलं आणि बघा पूर्ण असं हलवून घेतलेलं आहे. आणि आता गॅसची फ्लेम जी आहे ती मी बंद करून दिली आहे. आणि महत्त्वाची टीप म्हणजे आपण ज्यावेळेस पाकात बुंदी टाकतो त्यावेळेस गॅसची फ्लेम कमी ठेवायची, नंतर फुल करायची आहे, पण कंटिन्यू तिथं उभं राहून ते हलवत राहायचंय, नाहीतर खालून असं करपून जातं, पटकन पाक खाली चिकटला जातो. चला तर आता ह्याला मी झाकून एक 10 मिनिटं ठेवून देणार आहे, म्हणजेच आपली बुंदी पाकामध्ये छान मुरते. चला 10 मिनिटं झाल्यात, आपण 10 मिनिटांनंतर बघा पाहतोय तर मस्त असे आपले पाक जो आहे तो बुंदीनं पूर्ण शोषून घेतलेला आहे. आता आपण ह्याचे लाडू बांधाय घ्यायचे. 10-15 मिनिटं, तुम्ही 1 तास जरी वेळ असेल तरी पाकामध्ये बुंदी ठेवली तरी चालते मुरण्यासाठी. तर बघा मस्त असं मगज बी टाकलेले आहेत आणि आता आपण ह्याचे लाडू बांधून घेऊया. एकदम झटपट असे लाडू बांधले जातात. ह्याच्यामधला पाक पण जास्ती बाहेर येत नाही आणि तुपाचं प्रमाणही अतिशय योग्य आहे. सांगितल्याप्रमाणे योग्य प्रमाणात मोजमाप करा, मस्त असे तुमचेही मोतीचूर लाडू खाण्यासाठी तयार होतील. चला तर मी तुम्हाला 2 ते 3 लाडू बांधून दाखवते. आणि असा हाताच्या साहाय्याने गोल फिरवून घ्या किंवा पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलंय वाटीच्या प्रमाणे त्याही पद्धतीने तुम्ही लाडूला शेप जो आहे तो देऊ शकता. मी तेही या व्हिडिओमध्ये करून दाखवलेला आहे. चला तर तुम्हाला मोतीचूरचे ही लाडू बनवण्याची पद्धत कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा बरं का. ह्या अगोदर ही पद्धत कोणीही आपल्या यूट्यूबवरती दाखवलेली नाही, जी पद्धत आपण आज या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे ती. तर सगळ्यात पहिलं तर सॉरी, आपले व्हिडिओ आलेले नाहीत दिवाळीचे. आपण ह्या वर्षी दिवाळीच्या फराळाच्या ऑर्डर घेतल्या, त्याच्यामुळं मला काही वेळ भेटला नाही व्हिडिओ बनवण्यासाठी. तर जे आहेत ते व्हिडिओ मी बनवून ठेवलेले ते टाकते आहे एक एक करून. चला तर सगळ्यात पहिलं माझ्या व माझ्या परिवाराकडून तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नक्की तुम्ही ह्या वर्षी ह्या पद्धतीचे मोतीचूरचे लाडू बनवून बघा. खूप सोपी झटपट अशी ही रेसिपी आहे आणि तुमच्या घरी सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे.
बघा, मी वाटीमध्ये फिरवून एकदम छान गोल असा शेप देऊन घेते. आणि आपण एक दुसरा पण बिझनेस चालू केलेला आहे, त्याची माहिती मी थोड्या दिवसांनी तुम्हाला नक्की देईल. तर बघा, त्यामुळे मला ह्यावेळेस वेळच नव्हता आणि मस्त असे आपले मोतीचूरचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. जर साईजनुसार मोजले तर हे जे लाडू आहेत ते माझे 35 झालेले आहेत. आता ते सांगायचं नव्हतं कारण प्रत्येकाची साईज वेगवेगळी असते बनवण्याची, पण मी ज्या साईजने बनवल्यात त्यात 35 लाडू झालेले आहेत, वजनी प्रमाणात 1.5 किलो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.